काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी केलाय. महानगरपालिका निवडणुकीनंतर त्या भाजपमध्ये प्रवेश करतील असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. यावरून आता भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिले.
ह्या निवडणुकीच्याच आधी प्रणिती शिंदे या भाजपमध्ये प्रवेश घेणार होत्या, ऑक्टोबर महिन्यातच घेणार होत्या, बरोबर की नाही? पण त्यांना फडणवीस साहेबांनी सांगितलं, थांबा, तीन महत्त्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका येते, महानगरपालिका येते आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, तुम्ही तोपर्यंत काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सगळे निव-, उमेदवार निवडून आणा आणि मग प्रणितीताई काँग्रेसमधनं भाजपमध्ये प्रवेश घेतील, अशी प्रणितीताईंची आणि फडणवीसांची डील झालेली आहे.
प्रणिती शिंदेजींनी आतापर्यंत कुठेही भाजपमध्ये संपर्क केला नाही, कुठल्याही संपर्कात नाही. कुणाच्याही व्यक्तिमत्वाबद्दल असं अ, विधान करून त्यांच्या पॉलिटिकल कॅरियरला डॅमेज करण्याचा कुठलाही प्रयत्न कोणी करू नये. प्रणिती शिंदेजी यांनी कधीही भाजपच्या कुठल्याही नेत्याशी संपर्क केला नाही.